तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आजच्या व्हिडिओत स्वागत आहे. आणि आता बघा सध्या कोकणात फेमस बैल होतो तो टिकलो. तर ह्यो बघा इकडे हा. तर आज आपल्या टिकल्या बैलाला दर्शन झाला. आता तुमका दाखवतोय. तो बघा चाललो तिकडे, सुसाट चाललो. ही जोडी आहे ती दोघांची. तर माझी घरा तिकडे होत आणि ह्यो टिकलो चाललो इकडे आपल्या जागेवर. बघूया चरता काय नाही, गेलो सुसाट. तर ह्यो टिकल्याचो पार्टनर हा. तर आता चाललंय सुसाट. आता हय ते काही थांबत नाही होत. त्यांच्या मनात काय इला काय माहिती. टिकल्या वाट धरला तो बघा. आणि टिकल्याचा मालक पण हा. अडव अडव हे. तर हो बघा त्याचा मालक इलो. अडव त्यांच्याकडान पाटियान. अरे तर नाही पाठी येत नाही, ते पुढेच जातात. तर बघूया टिकलो खंय जाता. चाललो पुढे. माका बघितल्यानंतर वाटतं बहुतेक घाबरलो माका. आणि चाललो सुसाट. बघा गवतातून दिसत पण नाही हा. टिकल्या दिसत नाही, दिसत अजिबात. खंय जातात काय होत? ए जातात काय होत? रस्त्याच्या पलीकडे. तर हे बघा रस्त्याच्या पलीकडे जातात. मी पण जाते टिकल्याबरोबर, टिकल्याच्या पाटणा. तर हे आपल्या गेले जाग्यावर, रस्त्याच्या पलीकडं. बहुतेक वाटतं घरात जात होता. तिने वाटत धरला नाही आता मालकाक बघितल्यावर. तर थांबतो काय बघूया, थांबले तर नशीब. आणि आता मी इले रस्त्यावर इलोय. आपलो हायवे हा. हायवे म्हणजे बुरंबाड ते तळा जाणारा रोड. ह्या रोडवर मी इलोय. आणि तिकडून इकडे गेलो बसीत रोंबो. आणि हे चाललो पुढं, थांबतच नाही हा तो. बघा चाललो सुसाटच चाललो. हो म्हणून खंय ऐकता काय हा? काय झाला ते का? अरे बापरे, लय लांब चाललो. आता जरा थांबलो हा. तर बघूया थांबता काय. बहुतेक माका बघून तो पळता जीव घेऊन हा.
जरा थांबलो हा. ह्यो बघा, काही चरता. ही त्याची जागा इकडची. तो आपल्या जागेवर इलो. हे दोघांची जोडी हा. तर यांची गँग मोठी हा, पण आता नाही. आधी सकाळी गँग एकत्र असता, आता संध्याकाळी बाकीची ढोरं बांधलेली आहेत. हे दोघे जकडे आहेत, नाहीतर यांची गँग 10 एक जणांची गँग हा, त्यामुळे यांची पावर जास्त असता. आता हे जरा चरता टिकलो. टिकलो झालो तयार मस्तपैकी. जरा थांबलो हा. माझी ढोरा खंय तिकडे होत, बघू हवी. पोटात यांची भरली होत. दुपारी लेट येतात ते, 1 वाजता. माझी हत तिकडं घंटी वाजता. काही जरा चरत होते. तुमका दाखवूसाठी मी इला याच्या पागना गवतात नाही एवढ्या. तर ह्यो फेमस होतो एका काळी, आता बघूया फेमस हा की नाही अजून तो. बघता इकडे. इकडे बघून बघून चरता. बघा, ह्याच्या पण बैलाच्या, ह्यांच्या पण गळ्यात घंटी हा, दोघांच्या पण. आणि आमच्या गायच्या पण गळ्यात असलीच घंटी हा. आता जाता काय तिकडे खाली? बघा, चाललो पुढं पुढं जाता, थांबत नाही हा, कॅमेऱ्यासमोर येत नाही हा, ते का भीती वाटता. आणि ह्यो दुसरो त्याचो जोडीदार, जोडीदार पण ऐकत नाही. जोडीदार जबरदस्त तयार झालो हा. तो चाललो पुढं. युट्यूब फेमस हा तो. यूट्यूबवर चांगला काम केला ना एक वर्ष आता. आता बघूया ह्यो काय करता. ह्यो बघा, चरणारो एक्सपर्ट हा. कसा खाता बघा सगळा, झाळीत ना रिगोन रिगोन. बघा, चांगला चरावा म्हणून ते इकडे इले. तिकडनं कल्टी मारला नाही आणि इकडे इले. आणि हायना आता कल्टी मारला खंय जातो काय माहिती. इकडे या.
पाटी. तो मी ना वाटतं पुढारी या, याच्या मागं नाही हो पाठवतो आता. चाललो पुढे पुढेच जाता. पाटी पाटी. तर आपल्या का पाठी हाणता तो मालक हा. पाटी. त्याच्या मागणं चाललो हा. पाटी टिकल्या, पाटी टिकल्या. मारू घेता, मारू काय ये, चल. टिकल्या आता मी भरपूर लांब इलोय आणि सगळा गवात. आता परत मग पाठी जातो तर भारीचा. चाललो परत टिकलो मागे. हे टिकल्या बघा, चाललो सुसाट चाललो. तो आता घाबरता, ते काय धरला नाही होता त्यामुळे सगळ्यांनी तेव्हापासून तो घाबरता जीवाक आपल्या. अनोळखी माणसा बघला की जीव घेऊन पळता. आणि आता पण तसाच झाला, आता तो पळवत लागलो. तो बघा, तो तो जाणार घराकडे आणि आता मी जातोय मग माझ्या ढोराकडे. हे सगळं घोटाळा होत याच्या नादात माझी ढोरा काहीतरी जातील गवतात ना आणि चार लोकांची मग गाडी माका भेटतील. त्यामुळे आता भाता पण झाली आहेत, सगळे नाके बिके असे आता ओपन झालेले आहेत पुन्हा बिडणा, त्यामुळे काही पण जातील. आणि आमचं सरकार तो तो तर कलाकार हा, त्यानं आपली कला दाखवून सुरुवात केल्यानंतर मग काय टेन्शनच नाही, मग तो घराकडे येणार नाही. त्यामुळे मी आता जाते थेट माझ्या ढोरांकडे. खयत ती बघते आधी, घंटा बघूया वाजता काय. एवढ्या गवतात ना इकडे टिकल्याच्या मागणं इलय खास टिकल्याचा व्हिडिओ करूसाठी. आता बघूया टिकल्याचा व्हिडिओ महागात तर नाही ना पडणार. तर आता कळत थोड्याच वेळात. माझी काय घंटी काय वाजत नाही कायची या. अरे बापरे, बहुतेक घोटाळा होणार वाटता. ढोरा खंय गेली? टिकल्याच्या नादात ढोरा गेली, शोधू होई.
नाहीतर मग भारीच काम होईत. शोधत कोण? बघतोय खंय गेली आहेत ती. गाय आणि बैल तो जरा सरबरीत हा, खंय पण जातील. त्यांची एकजूट झाली की. मगाशी तर इथे होती. टिकल्या तुम्ही आहे ना व्हिडिओ चालू केलाय. तर हे बघा नाही होत. चला आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. आता काय ढोरा भेटूची नाही, नाही तर सगळे वांदे होतील. खंय गेली आहेत काय माहिती. आता तर घंटा पण वाजत नाही हा. 100 मीटरपर्यंत तरी घंटा वाजता आवाज येता. ही जर 200 मीटर गेली तर मग वांदे. मग कसली घंटा वाजता आणि कसला काय. मग काय संध्याकाळी तयार राहू बाबा. गाडी ऐकूक हयत. अरे बापरे, हय तर होती. हयसून खंय गेली? तर हयपर्यंत हाणलं होतं. हयसून खंय तिकडे मागे गेली वाटतं. सोपट दिसता मागे गेलेलो. होय, बहुतेक ताच वाटता. ताच वाटता नाही, बहुतेक तसाच हा. वाटूचो काय विषयच नाही. त्यांका बघतोय मी आता चांगलोच. एकतर भात झोडून इलं, यांका म्हटलं जरा चरवूया. दुपारचा भात झोडलंय. तर हे आता मोठे कलाकार खंय गेले. तर अशी ढोरा शोधूची लागतात सोपटावर. सोपटावर जायचा, मग ती भेटणार. आता भेटतात काय बघूया. ह्यो सोपट हयसर हा. हयसून खंय गेलो? तिकडे आवाज येता, आवाज येता, बघूया. हा, हे बघा सोपट हा. पण अजून ढोरा नाही दिसली होत. अरे बाबा गेली. चार फटकी गेली ती. एवढा अंतर पार केला नाही 10 मिनिटात. तर अजून 10 मिनिटात खंय गेली असती विचारू नको.
ह्या घंटा वाजता. तर ही बघा, ही ती ढोरा तीनच दिसतात होत. आपलं मेन काय, तीन दिसून चालणार नाही, मोठे साहेब हवे. हां, होत होत, तर टेन्शन नाही, जरा जीवात जीव इलो. या बघा, आता इलय मी इकडे. मी भरपूर वैताग दिला आणि आता भरपूर शोधलंय. चला, आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. हे तुमका व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असेच आपल्या कोकणात नवनवीन व्हिडिओ बघू भेटतील. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.